इकडे.
काय करतोय रे बाबे माझा, काय करतोय? नीट झाला ते बरा झाला ते मजाला झालाय आता लय. होय रे बाब्या, ऐ काय करतोय, काय कर, हा काय करतोय? हे रात्री खेळत होते चटई संग, आता पण खेळते हो. चटईतच जाते, तिला भारी भारी वाटतंय. काय करतोय? कोण आहे आतमध्ये? आतमध्ये कोण आहे? ऐ अरे हातरून काढला का? माणसं झोपायचा टायमिंग झालाय आणि तो हातरून हे केलं होय. दुग्या चल बरं बाहेर निघ, बाहेर निघ, चल बाहेर निघ, बाहेर निघ, ए चल चल बाहेर निघ. चल. हो हो हो, हे कशी झोपते बघितल्या? हो हो, झोपायला लागल्या तिकडं आणि ही अशी करतात. प्रियंका उठ की.
अरे पोरग चटई गोळा करतो, मला दम निघाला.
उठ. तेव्हा चटई समजा अशी टाकली, कसं व्हायचं? अशी ही झोपल्या तिकडं, एक ह्या बाकड्या, एक इथं.
त्याला घ्या बरं, हातरून टाकते पडतं.
हा आणि ही बघा चटई घेऊन कशी खेळतात. काय करावं आता?
किती वेळ झालं झोपूनच द्यायला ते.
टायमिंग झालाय 10:30 वाजल्यात. हा, उचल उचल ह्यांना उचल उचल. नको लागा तू येड्यावून करू.
ए ओम बाबा, मला बोलायला लावू नको, माझी ताकद नाही बाबा तुम्हाला बोलाय. उठ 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 दुर्गा उठ. अयो, दुर्गा उठ गे.
काय करायचं आता?
ए, राधू चल दिवाणावर झोपाय.
जावा दिवाणवर जावा, झोपू द्यायला कसं झोपाय तसं करू जावा.
येतो होते धिंगाणा. त्यांचं कटाळा आता येतो झोपायला.
वाज झालं चटई आणि फिटन धर. हो, सर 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 ओढतो सर सर.
दुर्गे दरवाजा लागल बुरटे. दुर्गाला लागल.
कसं मग काय करावं आता ह्यांना?
ए ओम उठ की, अरे मी हातरून टाकलं होतं तरी तो गोळा केलं.
कसं करावं?
लेपाटी कुठे आहे ह्याच्याच?
राधू झोप लागली? सकाळ मामा बरोबर जायचं तुला. हा
चल दिवाणात जरा झोपू दे, हो दे ह्यांचं ध्यानात. ये इकडं चल.
इकडं इकडं झोपलाय इकडं. हे काय गाड्या पोरांचं अवघडच आहे. TV चालू ठेवली. डुग्या ये बरं बाहेर. त्या डुग्या लयच मजा लावली का. त्या डुग्याकडं आता बघतोच मी. नीट झालाय डुग्या, ते हीच नाटकच करायला लागलाय पण. हा तू नाटक करायला लागला का रे? बरं झाला ते. होय ए डुग्या, अय अय टमटम डुगू. ओमे गप केला का?
मला शिवता बोलता ध्यानातच नाही.
कशी बसली बाहेर येते का नाही तू? बाहेर येते का नाही?
बाय, काय होतंय तुला? झोपू दिला का आता तुझं काय? तू आराम घेतला दवाखान्यात 7-8 दिवस.
माझं काढलं जरा.
सर आता हिला ना अशी करत.
लाटून ठाटून लिंकावर लालाय लाव की बाबा की.
काय करावं पडली हे असे करते, खेळून दे आता. हे 2ला झोपणार बघा, असे काय झोपून देत नसते. ए काय लावले तो, काय लावले? सर तुझं गालच चावतो.
झोपा की हो, सांगा की.
हो नको वर बोलली रे हिने मला. हिची नका काढले नाहीत का तो?
निम्मेच काढले, निम्मे राहिले, काढून झोपलाय काढून.
घेतलंय खाकुर मला ह्याने.
काढून दिला त्या हातातनं, नाही तर इथं झोपलाय काढून.
ए ढमे
अहो, झोपावं घेऊन लेकरं. मला पाय माझं लय जळतंय, ताकद नाही माझी झोपू द्या मला.
नको एवढं सारखं जाऊ झोपा तिकडं.
तिथं झोपायचंय.
मग टाक हातरून. ए बाहेर ये पोरे, चल बाहेर ये, तुला बघतोच मी. सर इथं बस, बस इथं गप.
दररोज तुझं छोटस प्यायचं धुणं.
आता चलले गड्या बाहेर. आता तिथं काय बघती? इकडे बघ.
दुर्गा,
काय घेते इथलं?
दुर्गा इकडे या दुर्गा इकडे, चटईमध्ये मी आहे.
पाया पड.
चल चटईमध्ये.
ए पोरा बाहेर ये.
पप्पा, हे माझी खिडकी आहे. पप्पी बघ माझी खिडकी. दीदीची भुंगी रे.
झोपली का राहत तर.
एक कोणाला
असा ही धिंगाणा लावला ह्यांनी, मजा लावली आहे. काय करावं आता? दुगा तर हगा हगा दुग्या हे ते
दुर्गा इकडे. चटई इकडे घेते.
कसं झोपावं सांगा आता.
गुची गुची पुंगी टर्की.